नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे, तुम्हाला दिसतं जाई तर आपण ह्या एक हार्वेस्टिंग पिरियड सुरू असणाऱ्या केळीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि हा जैन व्हरायटीचा केळीचा प्लॉट आहे. या या केळीच्या प्लॉटमध्ये आता हार्वेस्टिंग सुरू आहे आणि हार्वेस्टिंग सुरू असतानाच आज शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची अडचण ह्या प्लॉटमध्ये आली नाही. सांगण्याचं कारण हेच की केळीचं मार्केट आता कमी झालेलं आहे. सध्या केळीचं मार्केट एक अठ्ठावीस तीस रुपये बत्तीस रुपयेपर्यंत मार्केट गेलेलं. केळीचं मार्केट आज तेरा चौदा पंधरा रुपयेपर्यंत केळीच्या मार्केटची अशी अवस्था झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनी एकदम अतिशय सुंदर असा सुंदर प्रकारे सांभाळलेला एक असा केळीचा एक चांगलं योग्य स्टेटमेंट योग्य नियोजन केलेला हा केळीचा प्लॉट आहे. आणि ह्या केळीच्या प्लॉटमध्ये आपण आज आलेलो आहे. ह्या शेतकऱ्याचं एक वैशिष्ट्य असं की शेतकऱ्यांना एक टार्गेट धरून शेती केली. टार्गेट धरून अशा प्रकारची शेती केली की एक दहा रुपये मिनिमम दर भेटावा आणि त्या दराच्या हिशोबानं शेतकऱ्यानं शेती केली ह्या केळीची आणि त्याला त्या शेतकऱ्याला त्याचा चांगलाच फायदा झाला. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, एक अपेक्षा जास्त काही ठेवू नका शेती करताना. शेती करताना अपेक्षा एवढीच ठेवा की आपल्याला दर कमी भेटू द्या, पण आपण आपलं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नावरती आपण चांगला फोकस करा. आपल्याला कशा प्रकारे चांगलं उत्पन्न भेटेल आणि ॲव्हरेज ॲव्हरेजवरती काम करा. मी प्रत्येक वेळेस सांगतो तुम्हाला की तुम्ही ॲव्हरेजवरती काम करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता मी ह्या केळीच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर आलेल्या ह्या केळीचं प्लॉटचं एक व्हिडिओ दाखवतो की कशा प्रकारे हा केळीचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, एकदम एकदम चांगली वाद आहे ह्या प्लॉटची. आणि दुसरी गोष्ट, आज ह्या कटिंग पिरियडमध्ये सरासरी जर ॲव्हरेज काढलं ह्या घडांचं तर ह्या प्लॉटचं आज चाळीस ते बेचाळीस किलो एक घड ह्या हिशोबाने ॲव्हरेज निघालेला आहे. तुम्ही बघा, हे ह्याची वादी एकदम चांगली वादी आहे ह्या प्लॉटला आणि एक चांगलं नियोजन शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आणि दुसरा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी साडेदहा महिन्यामध्ये प्लॉट कटिंग केलेला आहे. हे एक महत्त्वाचा आणि महत्त्वाचा विषय. आणि दुसरा विषय असा की ह्या शेतकऱ्यांनी आज तुम्हाला मी दाखवतो एक आता नंतर, हे बघा खोडवा, हा ह्या प्लॉटमध्ये खोडवा आहे. सांगायचं एवढंच आहे की तुम्ही नियोजन करून जर चांगली शेती केली तर तुम्हाला नक्कीच त्याचं बेनिफिट. हे बघा खोडव्याचं झाड किती कुठंपर्यंत गेलेलं आहे. हा या प्लॉटचा खोडवा.
तुम्ही योग्य नियोजन, योग्य सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं खोडव्याला खोडव्याचं पण उत्पन्न लवकर मिळतं आणि लागणीचंही कटिंग तुम्हाला दहा ते साडेदहा महिन्यामध्ये जर कटिंग करायला जर भेटलं तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मिळतो. मग आणि ह्या प्लॉटचा आता हा हा एक कटिंग केलेला घडाचा हे आहे. ह्या प्लॉटचा मिनिमम बुंदा तुम्ही मॅक्झिमम बुंदा बोज हे बघा, बुंदा बघा ह्या प्लॉटचा काय बुंद्याची कंडिशन आहे आज. बुंदा मोजला तर कमीत कमी पंचेचाळीस पन्नास इंचापर्यंतचा हा प्लॉटचा बुंदा आहे. ह्या प्रकारे केळीचं नियोजन करा तुम्ही. केळीचं नियोजन करताना सुरुवातीला केळी केळीची लागवड केल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला जेवढ्या काही गोष्टी योग्य टायमिंगला करता येतात, तुम्ही कॅल्शियम बोरांवरती पण माझं म्हणणं आहे की केळी पिकामध्ये तुम्ही कॅल्शियम बोरांना जपा. कॅल्शियम बोरांचं स्प्रे विथ ड्रिपचं ॲप्लिकेशन चांगलं सांभाळा. बारा एकसष्टचं नियोजन करा. तेरा झिरो पंचेचाळीस कोणत्या वेळी द्यायचं, तेरा चाळीस तेरा कोणत्या वेळी द्यायचं, ह्याचं योग्य नियोजन तुम्ही करा. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करताना तुम्हाला एक चांगला पॉईंट की एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा किंवा तुम्हाला तुम्ही ह्याच्यामध्ये पोटॅश आणि युरिया आणि फॉस्फरिक ह्याचं कॉम्बिनेशन करूनही आपण एक चांगल्या प्रकारचं केळीचं पीक घेऊ शकता. केळीची पोगा भरणीची व्यवस्था असू द्या, सगळ्या गोष्टी जर टाईम टू टाईम तुम्ही केल्या आणि आता सध्या जैनमध्ये तुम्हाला जो काय व्हायरसचं प्रमाण दिसतोय, जर तुम्ही पहिल्यापासून सगळ्या गोष्टींचं जर नियोजन केलं आणि एक व्हायरसमध्ये काय आहे की तुम्हाला त्या रोपाला जर अशक्तपणामध्ये जर सांभाळता आलं तर त्या व्हायरसचं नियोजन तुम्हाला चांगल्या प्रकारे होऊ शकतं. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही झाडाला कमकुवत राहू देऊ नका. तुमच्या झाडाला एक चांगला चांगला म्हणजे एक चांगलं काळजीपूर्वक तुम्ही त्या झाडाला जपा. का का जपा चांगलं, तर तुम्हाला जर व्हायरसमध्ये जर प्लॉट घालवायचा नसेल तर तुम्ही पहिल्यापासून लागवड केल्यापासून योग्य ड्रेंचिंग असू द्या, योग्य स्प्रे असू द्या किंवा व्हायरस येण्यापूर्वी जर केळी पिकामध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह जर सगळे स्प्रे घेतले तर ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपणाला केळी पिकामध्ये नक्कीच होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा एक छोटासा व्हिडिओ केळी पिकाचा आणि योग्य माहिती आपण देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. आपल्या चॅनल नवीन असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं आपलं जे काय अजून कोणत्या पिकाची माहिती हवी असेल आपणाला तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कसा वाटला केळीचा प्लॉट, कसा वाटलं मार्गदर्शन आपण केलेलं, आणि तुमचं काही प्रश्न असतील तर नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद. Thank you so much शेतकरी मित्रांनो. भेटूया लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.